मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड Underworld Don दाऊद इब्राहिमवर Pakistan मध्ये विषप्रयोग करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दाऊदला विष देऊन मारण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि दाऊदची प्रकृती चिंताजनक आहे, त्याच्यावर कराचीमध्ये उपचार सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत Pakistan कडून कुठलीही पुष्टी झालेली नाही. कुख्यात डॉन दाऊद गेल्या अनेक वर्षांपासून Pakistan आतल्या कराचीमध्ये वास्तव्याला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातमीनुसार दाऊदची प्रकृती ही गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच Pakistan मध्ये इंटरनेट सेवाही बंद असल्यामुळे याबाबत आणखीनच संशय आता बळावतोय. Pakistan मधून ही महत्त्वाची घडामोड या क्षणाची, दाऊदवर विषप्रयोग झाला अशा प्रकारच्या बातम्या करतात. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातमीनुसार दाऊदची प्रकृती गंभीर आहे आणि Pakistan मध्ये सध्या इंटरनेट सेवाही बंद आहे आणि त्यामुळे संशय आता आणखी बळावलाय. अर्थात Pakistan नं याबाबत कुठलाही दुजोरा दिलेला नाहीये. कुख्यात डॉन Dawood Ibrahim गेल्या अनेक वर्षांपासून Pakistan आतल्या कराचीमध्ये वास्तव्याला आहे आणि Pakistan कडून मात्र याबाबत कुठली पुष्टी मिळालेली नाहीये त्याच्या प्रकृतीबाबत. दाऊदची प्रकृती चिंताजनक आहे, त्याच्यावर कराचीमध्ये उपचार होत असल्याचं सांगण्यात येत आहे. दाऊदला विष देऊन मारण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड आहे Underworld Don Dawood Ibrahim आणि दाऊदवर Pakistan मध्ये विषप्रयोग झाल्याची ही बातमी कळतीये.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee 24 taas.